निखिल लहान असताना मी त्याला चौपाडा विठ्ठल मंदिराजवळ संगीत विद्यालयात घेऊन जायची. त्यावेळी त्याचा संगीत विद्यालयामध्ये तबला शिकण्याचा क्लास सुरू होता. 3 महिन्यातच तबल्यावर त्याची छान बोटं बसली होती. तबला शिकायला लावायचं कारण म्हणजे तो कायम कुठल्या ना कुठल्या वस्तूवर सारखी बोटं आपटायचा. तो स्थिर बसतच नव्हता. त्यामुळे स्थिरता येईल व एक कलाही त्याला शिकवता येईल म्हणून तबला शिकायला लावला. त्याची इतकी छान बोटं बसली की त्याला शिकवणारे गुरुजी म्हणू लागले, ताई, एवढ्या लहान वयात या मुलांना शिकवणं होत नाही, कारण त्यांना अक्षर माहिती नसतात. मग तबल्याचे बोल वाचायला आले पाहिजेत, ते म्हणायला आले पाहिजेत, ते समजले पाहिजेत. जरी निखिलला वाचायला येत नसलं तरी 1, 2, 3, 4 या आकड्यावरून आणि तोंडी बोल बोलून 3 तालांमध्ये बोटं बसवून घेतली होती. त्याला तसं वाजवून दाखवून त्याची प्रॅक्टिस करून घेतली होती. त्याची तबल्यावर खूप छान बोटं बसली होती. मला जशी कलेची आवड होती तशीच माझ्या आईलाही कलेची आवड होती. म्हणूनच आईनं संग्रामसाठी तो कॉलेजमध्ये असताना तबला विकत घेतला होता. तबल्याचा क्लास लाव, तबला शिक म्हणून ती त्याच्या पाठीमागं लागली. संग्राम निवांत असला की त्या तबल्यावर प्रॅक्टिस करीत बसायचा. त्यानं थोडे दिवस क्लासही लावला, पण त्याच्या करिअरमध्ये पुढं ही कला जोपासणं त्याला शक्य झालं नाही. त्याचा तो तबला आणि डग्गा आईनं निखिलसाठी दिला. तबला आणि डग्ग्यावर निखिल घरीही प्रॅक्टिस करू लागला. नेमकं त्याच वेळी मानसीचं पुण्यात ट्रेनिंग चालू झालं. त्या ट्रेनिंग मध्येच मुंबईच्या शाळेचा पत्ता मिळाला आणि मुंबईला जायचं ठरल्यामुळे निखिलचं तबला शिकणं राहून गेलं. निखिलचं करता करता त्याच्या बाबांना वेळ मिळत नव्हता, मग तबल्यासाठी तो कधी जाणार? केवळ मानसीसाठी बिचाऱ्या निखिलला या कलेपासून वंचित राहावं लागलं. तो पुढे बऱ्याच वेळा म्हणायचा, आई मला तबला शिकायचा होता, राहून गेला. मानसीची शाळा मुंबईत सुरू झाल्यामुळे निखिलला त्याचा हा छंद मधूनच सोडून द्यावा लागला. निखिलला जसं त्याची कला मधूनच सोडून द्यावी लागली, तशीच मानसीलाही वेळेअभावी कथक असो की चित्रकला मध्यातच थांबवावं लागलं.
मानसीला लहानपणापासून तिच्या मामांचा खूप लळा आणि प्रेम होतं. समीर मामा जवळच सोलापुरात होता, पण संग्राम आणि सुशील या दोन मामांना आपल्या अधिकारी पदाच्या नोकरीचे व्याप सांभाळत बदली होईल तिकडं जावं लागायचं. त्यामुळे ते नेहमी सोलापुरापासून लांबच असायचे. मानसीला या मामांची सारखी आठवण यायची. आठवण येईल तेव्हा ती मामांबद्दल विचारायची, चौकशी करायची. मी तिला समजावून सांगायची, आपण सुट्टीमध्ये मामाकडे जाऊया, हा आपण फिरायला जाऊ. पण आमच्यासाठी सुट्ट्या अभ्यासासाठीच असायच्या. उन्हाळी सुट्टीत तर फक्त 2 दिवस आराम करून परत अभ्यासाला लागावं लागायचं. जसं 10वीच्या मुलांना सुट्टी 2 महिने क्लास असतात, तसं मानसीला पहिलीपासून दरवर्षी दिवाळी व उन्हाळ्याच्या सुट्टीत पूर्ण सुट्ट्यांमध्ये अभ्यासच असायचा. प्रत्येक विषयाचे 3-4 धडे मी शिकवून टाकायचे, कारण शाळा सुरू झाली की शाळेत फार भरभर धडे होतात. मी मानसीला त्या वेगाने शिकवू शकत नव्हते. ते सर्व शब्द आणि संकल्पना समजून उमजून व्हायला बराच वेळ लागायचा. त्यामुळे आमच्यासाठी सुट्टी किंवा गावाला जाणं हा प्रकारच नव्हता. या सगळ्या व्यापामुळे संग्राम आणि सुशीलकडे जाऊन निवांत राहणं असं काही झालं नाही. त्यामुळे जेव्हा जेव्हा मानसी मामांची आठवण काढून विचारायची तेव्हा तिला मी मामांविषयी सांगायचे. नंतर लक्षात आलं, आपण तिला सगळं सांगत बसण्यापेक्षा तिलाच त्यांच्याशी संवाद साधता आला तर. पण संवाद साधण्यासाठी पुन्हा तिचं व्यंग आडवं येत होतं. फोनवरती बोलायचं म्हटलं तर ती बोलेल, पण पलीकडून बोललेलं तिला ऐकू कसं येणार? अशा वेळी मला पुन्हा वाईट वाटायचं. मानसीचं इथं अडतं, ती आपल्या माणसांशी संवाद साधू शकत नाही. आपण इतकं शिकवलं तरी काही ना काहीतरी उणीव ही राहतेच. पण व्यंगावर मात करून आपली उणीव भरून काढणं यातच जगण्याचा खरा संघर्ष असतो. गप्प बसून चालेल कसं? माझ्या आतली उर्मी गप्प बसेल तरी कशी? अशा वेळी मी खूप बेचैन व्हायची. पण मार्ग तर काढलाच पाहिजे. म्हणून मग मानसीला मामांशी संवाद साधता यावा यासाठी पत्र पाठवण्याची युक्ती माझ्या डोक्यात आली. तिला तर पत्र पाठवणं, पत्र येणं ही संकल्पना कुठं माहित होती. चला, आणखी एक शिकण्याचा भाग आला, म्हणजे आपल्या व्यंगावर मात करण्यासाठी जे काही मार्ग काढणं असू द्या किंवा नवीन काही करणं असू द्या, त्यातून शिकणं हा भाग अटळ होता. तोच आमच्या जगण्याचा मुख्य धर्म बनला होता. मग मी सुरुवातीला संग्रामला सांगितलं की तू अगोदर तिकडून मानसीला पत्र पाठव. त्या पत्राला उत्तर म्हणून मानसी नंतर तुला पत्र लिहिल. मग एके दिवशी संग्रामचं घरी पत्र आलं. ते पत्र मानसीला दाखवलं. त्यावर मानसीचं नाव, केअर ऑफ म्हणून बाबांचं नाव, पूर्ण पत्ता आणि ते असं पत्र. संग्रामला माझी आई श्याम म्हणायची, त्यामुळे घरातील आम्ही सगळे त्याला श्यामच म्हणायचो. मानसीही त्याला श्याम मामाच म्हणायची. तो त्यावेळेस कोल्हापुरात होता. तिथून त्यानं पत्र पाठवलं होतं ते असं: दिनांक 22/5/2001, कोल्हापूर. चिरंजीव मानसी, खूप आशीर्वाद. आज मला तुझी खूप आठवण आली. मी आणि मामी कोल्हापुरात राहतो. इथं आता पाऊस सुरू झालाय. आपण गोरेगावात राहत होतो तेव्हा खूप पाऊस पडत होता. तू आणि तुझी आई सकाळी छत्री घेऊन शाळेला जात होतात. रेनकोट घालताना कधी कधी तू रडायचीस. आई बाबा, निखिल आणि तू सर्वजण कोल्हापुराला या. आपण इथं खूप मजा करू. मामाच्या गावाला जाऊया हे गाणं तू शिकलीस ना? त्या गाण्यातल्या सारखी मज्जा आपण इथे करू. तू अभ्यास रोज करतेस की नाही? तुला मुंबईच्या ताईंची आणि मित्रांची म्हणजे स्वप्नील, नेहा, प्रथमेश यांची आठवण येते का? तू रोज पोहायला जातेस का? तुझी नवीन शाळा कधी सुरू होणार आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरे तू लिही. मुंबईला तुला सारखा सारखा घाम यायचा, सोलापुरात तसाच येतो का? तू कुठले नवीन शब्द शिकलीस? तू मला एक सुंदर पत्र लिहिशील का? आईला आणि बाबांना नमस्कार. निखिलला आशीर्वाद. तुझा श्याम मामा. अशी पत्र संग्राम लिहायचा. त्या पत्रांना मानसी उत्तर द्यायची. त्यातून मग मामाच्या आठवणीत रमायचं. मामा कुठे गेला होता, त्यानं काय केलं यावर चर्चा करायची. तेव्हापासून मग तिला पत्र लिहायची सवयच लागली. मानसी आपल्या मामाचं पत्र आलं की स्वतः पत्र लिहायची. अशी कितीतरी पत्र तिने मामाला पाठवली आणि त्यातून संवाद साधू लागली. ती पत्र संग्रामने आजही जपून ठेवली आहेत. आपल्या भाचीनी पाठवलेल्या त्या कोवळ्या आणि हळव्या भावना त्यांनी अंतःकरणातच जपून ठेवल्यासारख्या जपल्या आहेत. त्यात एक सुंदर पत्र जे मानसीनी मामाला लिहिलं होतं, ते पत्र नंतर संग्रामनं मला दाखवलं. खरंच किती साधेपणानं पण जिव्हाळ्यानं तिनं ते लिहिलं होतं. असं ते पत्र आज चाळताना त्यावेळच्या किती आठवणी हिंदोळे घेत डोळ्यासमोर नाचतात. त्यातील एक पत्र जे तिच्या मामानं आजही जपून ठेवलं आहे. दिनांक 7/2001, शनिवार. तीर्थरूप श्याम मामास साष्टांग नमस्कार. तू मला फोटो व पत्र पाठवलं म्हणून मला अतिशय आनंद झाला. तू हिमालय पर्वतावर गेलास ते वाचून मला फार आश्चर्य वाटलं. बाप रे, तू शूर मुलगा आहेस, कारण उंच डोंगरावर चढताना घाबरला नाहीस. शिवाय आईने सांगितलं तिथं रात्री विजेचे दिवे नव्हते आणि तू तंबूमध्ये राहिला. तू नदी सुद्धा पार केली. तुझे बाकीचे फोटो पाहून खूप गंमत वाटली. तुझे फोटो पाहून मला सुद्धा कधी एकदा बर्फात जाईन असं वाटतं. मी पण मोठी झाल्यावर जाणार आहे. तू मित्राच्या शर्टमध्ये बर्फ घातलास का? तुझी मज्जा आहे बुवा, आम्हाला मज्जाच नाही. बाळ कसं आहे? बाळ मोठं मोठं झालं का? मामी कशी आहे? तू माझ्या घरी राहायला ये, मी तुझ्याशी गप्पा मारते. माझा हात दुखतो, बास करते. माझ्या पत्रांना उत्तर नक्की दे बरं का मामा. तुझी भाची मानसी. ठराविक दिवसानंतर मी तिला पत्र लिहायला लावायची. ते पत्र लिहितानाही मानसीला खूप गंमत वाटायची. आपण लिहिलेलं मामापर्यंत पोचतं आणि मामा आपली पत्र वाचतो, ती वाचून आपल्याला परत पत्र लिहितो. अशीच ही पत्र तिच्या श्याम मामाने जपून ठेवली. त्यातीलच उदाहरण म्हणून काही पत्र पाहिली तर त्या पत्रांमधून आमचा अभ्यास, शब्द, भाषा असंच चाललेलं असायचं. दिनांक 7/4/2002. प्रिय श्याम मामास साष्टांग नमस्कार. तुझं पत्र मिळालं, मला फार आनंद झाला. पूर्वी मी तुझ्यावर रागावले होते, पण आता रागावणार नाही, कारण तू मला पत्र लिहिलंस ना म्हणून. माझी परीक्षा काल संपली. मला सर्व पेपर चांगले गेले. मी खूप अभ्यास केला होता. मी कथ्थक नाचाच्या क्लासला जाते. रमा व मला ताई छान नाच शिकवतात. मला नाच करताना खूप गंमत वाटते. तू मला विचारले की मी मोठी झाल्यावर काय होणार? मी मोठी झाल्यावर डॉक्टर होणार. 2 दिवसांनी मुंबईला जाणार आहे. मला कानाचं मशीन आणायचंय. मी संध्याताईला, नम्रताला, नेहा, तुषार, अल्पिता शिवाय सिद्धीला पण भेटणार, म्हणून मी फार खुश आहे.
यशोदा कशी आहे? यशोदाला घेऊन केव्हा येणार आहेस? मला यशोदाला बघायचंय. मला लहान बाळ फार आवडतं. मामी व तू कसा आहेस? प्लीज तू लवकर ये. यशोदाला माझा व आई बाबांचा गोड गोड पापा. मामीला नमस्कार. तुझी भाची मानसी. ही जुनी पत्र पाहताना आपण मानसीचं एक भावविश्व किती आणि कशा प्रकारे घडवलं हे या पत्रातून त्या त्या वेळा डोळ्यासमोरून नाचत जातात अशीच लिहिलेली ही पत्र. दिनांक 3/7/2003. तीर्थरूप श्याम मामास सप्रेम नमस्कार. मला तुझं पत्र मिळालं, मला खूप आनंद वाटला. तू मला दिलेलं पुस्तक मी वाचते. मला इंग्रजी भाषा आवडते. मला इंग्रजीचे 90 शब्द येतात. आता मला इंग्रजीचा कोणताही शब्द वाचता येतो. कोणत्याही शब्दाचं स्पेलिंग वाचता येतं. मामा, मी आता चौथीत आहे ना, म्हणून मी शाळेत पेननी लिहिते. मी सुट्टीत सुशील मामाकडे खूप मजा केली. तिथं आम्ही समुद्रावर गेलो होतो. तेथे मोठमोठ्या लाटांमुळे मी घसरले आणि पाण्यात बुडाले. खूप मगरीचे पार्क बघितले. सुंदर सुंदर मूर्त्या महाबलीपुरम येथे बघितल्या. सुशील मामाच्या घरासमोर झोपाळे, घसरगुंड्या आणि सीसॉ होते. मी आणि दादा त्याच्यावर सारखं खेळलो. सुशील मामाच्या मोटारीतून खूप खूप फिरलो. फारच मजा आली बुवा. आता मात्र मी खूप अभ्यास करते. दादा पण खूप अभ्यास करतो. यशोदा कशी आहे? आमच्याकडे घेऊन केव्हा येणार? यशोदाशी तू खूप खूप गप्पा मारतोस का? मी पण यशोदाबरोबर गप्पा मारणार आहे. मोठी झाल्यावर मी लग्न करणार नाही, कारण मी आईला सोडून जाणार नाही. मी डॉक्टर होणार आहे. मामीला सप्रेम नमस्कार. मामी कशी आहे? यशोदाला गोड गोड पापा. आता मला अभ्यास करायचा आहे म्हणून मी पत्र बास करते. तुझी भाची मानसी. दिनांक 29/12/2006. तीर्थरूप श्याम मामा व मामी, सप्रेम नमस्कार. विनंती विशेष. मला पत्र लिहायला वेळ मिळाला नाही, कारण मला खूप अभ्यास आहे. मला सर्व विषयांचे प्रकल्प लिहायचे आहेत. 17 तारखेला आम्ही पहाटे 5 वाजता शाळेत पोचलो. सकाळी पहाटे 6 वाजता ST बस मधून सहलीला निघालो होतो. मी ST बस मधून थेऊर या गावी जाताना आम्ही गाणी म्हणत होतो. दुपारी वाटेतच नाश्ता व भोजन घेऊन प्रथम थेऊर या गावाला पोचलो.
थेऊरच्या चिंतामणीचं दर्शन घेतलं. नंतर महाडच्या वरद विनायकाचं दर्शन घेतलं. गणपतीची विविध गाणी म्हटली. सहल रात्री पाली येथे मुक्कामास राहिली. दुसऱ्या दिवशी 18 डिसेंबरला सकाळीच सुधागड आणि सरसगडच्या कुशीत असलेल्या पालीच्या बल्लाळेश्वराचं दर्शन घेतलं. मुरुडला जाताना वाटेत उन्हेरे येथे असलेल्या गरम पाण्याची कुंड पाहिली. ह्या पाण्यात मुलांनी हातपाय धुतले. रोहा व फणसाडच्या अभयारण्यावरून सहल दुपारी मुरुडला पोचली. दुपारी भोजनापूर्वी आम्ही मुरुडच्या समुद्र किनाऱ्यावर लाटांच्या प्रवाहात मनसोक्त डुंबत व एकमेकांना भिजवत समुद्र स्नानाचा आनंद लुटला व त्यानंतर मग आम्ही शिडाच्या नावेतून जलदुर्ग पाहण्यासाठी निघालो होतो. मग तेथे गेल्यावर आम्ही मोठे बुरुज, नगारखाना, गोड्या पाण्याची तळी, बालेकिल्ला, लांबवर मारा करणाऱ्या तोफा पाहिल्या. तिन्ही बाजूनी पसरलेल्या सागरात सूर्यास वंदन करून कुठे उडाला पलीकडे तो सोन्याचा गोळा हे आम्ही बघितलं. आम्ही रात्री हरिहरेश्वरला पोचलो. तिसऱ्या दिवशी 19 डिसेंबरला सकाळी आम्ही गणपतीचं दर्शन घेतलं. त्यानंतर सहल श्रीवर्धनकडे रवाना झाली. श्रीवर्धन येथे पेशव्यांचं स्मारक आणि सोमजाई देवीचं दर्शन घेऊन सहल परतीच्या प्रवासासाठी निघाली. संपूर्ण प्रवासात मुलं प्रबोधन गीत, गाणी, भेंड्या, कोडी, नकला या सर्वांचा आनंद लुटत पेंगुळलेल्या अवस्थेत 20 डिसेंबरला पहाटे 3:55 प्रबोधिनीत आलो. पहाटे 5 नंतर 3 दिवसांच्या छान छान आठवणी साठवत मी घरी आले. अशा प्रकारे सहल छान झाली. तुमची भाची मानसी.